दंडवत प्रणाम मायबाप, तुम्हाला गीता शिकण्याची, गीतेचं ज्ञान म्हणजे आपल्या हृदयस्थ करण्याची एक सोपी पद्धत सांगतो की ज्या मार्गानं मी गेलो तो मार्ग मी तुम्हाला सांगतो. तर अगोदर काय करायचं, गीता ही कोणा एखाद्या जाणत्याकडून तिची संथा घ्यायची. संथा म्हणतात वारकरी संप्रदायामध्ये, आणि इकडं आपण वाचन म्हणतो. तर ते वाचन अगोदर गीतेचं करून घ्यायचं. आपल्याला व्यवस्थित म्हणजे न चूक बे बिनचूक वाचता आली पाहिजे. आता मी बरेच लोक म्हणजे गीता वाचणारे बघतो, पारायण करणारे बघतो, बरेच लोक बऱ्याच चुका करतात. तर त्या चुका करू नये मायबाप, तशा चुका आपल्याकडून होऊ नये, एकही चूक आपल्याकडून होऊ नये. आणि मग अशा चुका आपण नाही करायच्या. आणि मग गीता ही व्यवस्थित आपल्याला आज अगोदर वाचता आली पाहिजे. वाचता आली हा झाला प पहिला पहिला विषय झाला हा गीता वाचता येणं हा पहिला पहिलं कारण आहे. आता मग गीता एकदा वाचता आली की मग गीतेवर फोकस करायचा. नेमकं नेहमी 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 गीता वाचत करायची. एक छोटंसं पुस्तक असते गीतेचं, दोन रुपयाला येते फक्त ते. ते पुस्तक आपल्या ने सदोदित आपल्या खिशात ठेवायचं आणि जिथं वेळ भेटत तिथं गीता वाचत राहायचं. आणि मग असं करत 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 तुम्हाला गीतेवर काय होईल, ताबा होईल, ताबा. आणि गीता गीता तुम्हाला म्हणजे तुम्हाला म्हणजे पाठ जरी नाही होणार पण त्या त्याच्यावर तुम्हाला बरेच प्रभुत्व होईल. आणि नंतर मग काय करायचं, प्रश्न प त्याच्यात श्रीकृष्ण महाराजानं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं अकरा प्रश्न विचारले. तर ते कोणते प्रश्न विचारले हे बघून घ्यायचं आणि त्या प्रश्नाचे उत्तरं आपण शोधायचे. तर हळूहळू छोटे छोटे प्रश्न अगोदर आहेत, तर त्या छोट्या छोट्या प्रश्नाची उत्तरं आपण अगोदर शोधायचे. आणि मग आप आप आपण ते प्रश्न शोधले की एक एक करता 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 अकरा प्रश्न आपल्याला येऊन जातात. आणि मग ज्यावेळेस आपल्याला अकरा प्रश्नाचं उत्तर देता येईल तर त्यावेळेस आपण गीतेचे ज्ञान ज्ञानी होऊ शकतो. तर चला आता बघू आपण की गीतेमध्ये कोणते प्रश्न विचारले. तर गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजानं दुसऱ्या अध्यायात पहिला प्रश्न विचारला. अर्जुन म्हणतो, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशित ऊर्जत किम. स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा, असं त्यानं विचारलं. पुन्हा तिसऱ्या अध्यायामध्ये दुसरा प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिवो नियोजिता. तर माणूस म्हणजे नियुक्त केल्यासारखे पाप का करतो, असा दुसऱ्या तिसऱ्या अध्यायामध्ये दुसरा प्रश्न विचारला. चौथ्या अध्यायामध्ये त्याला श्रीकृष्ण महाराजाला त्यांनी तिसरा प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा अपरम भवतो जन्म परम जन्म स्वतः. श्रीकृष्ण महाराज त्याला ज्ञान सांगायले आणि ते म्हणले की मी हा जो ज्ञान आहे हे मी अगोदर युवस्वानाला सांगितलं, युवस्वानानं मनूला सांगितलं आणि मनूला इक्ष्वाकूला सांगितलं. तर हा म्हणतो की देवा तो तर तुम्ही तर आजकालचे आहेत आणि इक्ष्वाकू ते तर फार जुने आहेत, मग हे तुम्ही ज्ञान त्याला सांगितलं हे मी कसं समजू, असं तो त्या श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो. नंतर चौथा प्रश्न आहे, चौथा प्रश्न आहे पाचव्या अध्यायात. तर पाचव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा तुम्ही मला नेहमी संन्यास एकदा म्हणता, एकदा कर्मयोग म्हणता, तर मला निश्चित सांगा ना की संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ. संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगमच संशयी यत श्रेय तयोरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ असं मला सांगा. तर मग त्या प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिलं आहे. नंतर हा चौथा प्रश्न आहे. नंतर सहाव्या अध्यायामध्ये दोन प्रश्न विचारले अर्जुनाला, अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला. तो म्हणतो, देवा चंचलमी मनकृष्ण प्रमाथी बलदृढम तस्याहम निग्रमन्ये वायुर्युष दुष्करम. मन तर फार चंचल आहे, तुम्ही म्हणता त्याला आवर, तर ते कसं आवरू शकत नाही मला, मग त्याला मी काय करू. तर ते तो प्रश्न विचारला. आणि पुन्हा श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा ऐती श्रद्धेपेतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छती. तर जर मी तुमचं स्मरण करतो प मी पण मी मधातच योगभ्रष्ट झालो तर माझं काय होईल, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं आणि त्याच्यावर त्यांनी उत्तर दिल्या दिलेलं आहे. तर तिथं झाला आपला प्रश्न. आणि दोन प्रश्न झाले, सहा प्रश्न झाले. सातवा प्रश्न त्यांनी आठव्या अध्यायामध्ये विचारला. तर तो म्हणतो, देवा किम तद् ब्रह्म की अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदैवम किमुच्यते आदियज्ञ कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नेतात्मनी. म्हणजे ते म्हणतो, देवा ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, म्हणजे कर्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, आदियज्ञ म्हणजे काय, आणि मला तुमची मरताना मला तुमची आठवण कशी होईल, असं प्रश्न विचारतो. इथं सात प्रश्न झाले. आता आठवा प्रश्न विचारला त्यांनी बाराव्या अध्यायामध्ये. तर श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, तो म्हणतो, देवा एवं सतत युक्ताये भक्तास्त्वां परिपासते ये चाप्यक्षरमयोक्तम तेषां के योगयुत्तमा. म्हणजे मी तो अव्यक्त परमेश्वराची भक्ती करू का व्यक्त परमेश्वराची भक्ती करू, कोणची माझ्यासाठी चांगली आहे हे मला सांगा, असं त्यांनी विचारलं ब बाराव्या अध्यायामध्ये. आणि तिथं झाले आठ प्रश्न. आता नववा प्रश्न त्यांनी विचारला, तर तो विचारला चौदाव्या अध्यायामध्ये. तो श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, अर्जुन देवा, कैर्लिंगे तीन गुणा नेतान तिथे भोते प्रभो किमाचार कथम चेतान त्रीन गुणांती वर्तते. म्हणजे मी ह्या तीन गुणाच्या पलीकड कसा जाईल असं श्रीकृष्ण महाराजाला त्यांनी विचारले आणि त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिलं. आणि मग नंतर दहावा प्रश्न सतराव्या अध्यायामध्ये विचारला. तो म्हणतो, देवा, ये शास्त्रविधी सुजे यजन्ते श्रद्धयान्विता तेषां निष्ठा तुका कृष्ण सतो मावरदेस्तमा. हे शास्त्र म्हणजे श्रद्धेनं वाचित असलं तर त्या माणसाची श्रद्धा कशी आहे, निष्ठा कशी आहे, तर ते मला सांगा. राजसी आहे का, सात्विक आहे का तामसी आहे, हे तुम्ही मला सांगा. इथं दहा प्रश्न झाले आणि अकरावा प्रश्न त्याने अठराव्या अध्यायात विचारला. तो म्हणतो, देवा, संन्यासस्य महाभावो तत्त्वमिच्छामि यदितुम त्यागस्य च ऋषिकेश पृथुखेश सुधन. मला त्यागाचं आणि त्यागाचं आणि संन्यासाचं तत्त्व समजून सांगा. असे अकरा प्रश्न विचारले मायबापो. आणि हे अस अकरा प्रश्न जेव्हा तुम्हाला म्हणजे ते तुम तुम्हाला हृदयस्थ होते, तुम्हाला ज्यावेळेस अकरा प्रश्न काय विचारले हे जेव्हा तुम्हाला समजून जाईल, हळूहळू हळू एक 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 प्रश्न, आणि गडबड करायची नाही, सावकाश हे करायचं काम, आणि हळूहळू आणि शक्यतोवर लवकर सकाळी चार वाजता उठून ही म्हणजे साधना करायची. कारण सकाळी आपल्या हृदयात परमेश्वर येत असतात आणि त्यावेळेस आपल्याला आपण म्हणजे न्यूट्रल असतो आणि त्यावेळेस मग आपण ही म्हणजे साधना करा केली तर तुम्हाला त्याचं फळ जास्त मिळेल. आणि दिवसभर मात्र गीता हळू आपल्या जवळच ठेवायची, जेव्हा टाईम मिळाला तेव्हा वाचत राहायची. असं केलं तर निश्चित गीता माऊली श्रीकृष्ण महाराज म्हणले की ददामी बुद्धी योगमतम येन मामू पयांती ते, त्या तुमच्या तुम्हाला माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी देतो असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि ते म्हणले की तेषा मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाशयामी आत्मभावस्तो ज्ञानी दीपेन भास्वत. मी तुमच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटितो. मायबापो, तुमच्या हृदयात परमेश्वर ज्ञानाची ज्योत पेटू असं अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि ह्या आपल्या Deval गीता ग्रुप आहे, त्या गीता ग्रुपला स सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.